VITA EXPRESS, सुरुवात नव्या प-
खानापूर आटपाडी मतदार संघावरती पुन्हा एकदा पसरली शोककळा. आटपाडी तालुक्यातील विभूतवाडी गावचे सुपुत्र, सी आर पी एफमध्ये हवालदार आणि कमांडर या पदावरती असणारे कैलासवासी काकासाहेब दादा पाहुणे हे आज सकाळी श्रीनगर, जम्मू काश्मीर येथे देशसेवेसाठी कार्यरत असताना, आपल्या देशाचे कर्तव्य बजावत असताना शहीद झाले आहेत. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले है उसकी, ये गुलसितां हमारा. आपला जीव धोक्यात घालून, आपल्या जीवाची बाजी लावून श्रीनगर जम्मू काश्मीर बाउंड्रीवरती आपल्या देशाची सेवा बजावत असताना देशाच्या सुरक्षतेसाठी अहोरात्र झटत आपल्या देशाची सुरक्षा करत असतात. आटपाडी तालुक्यातील विभूतवाडी येथील कमांडर कैलासवासी काकासाहेब दादा पाहुणे शहीद झाले आहेत. आमच्या VITA EXPRESS news परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
देखी एक रोज वही मेरी शाम हो, कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो.